कवी आहे चंदन कांबळे आणि गायक पण चंदन कांबळे आहे पुण्याचे, त्यांचं हे गीत आहे. कारण किती जरी केलं तरी आईचे ऋण फेडू शकत नाही आणि आईनंतर जर आपण कोणाचे ऋण फेडू शकत नाही ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे, बाकी कोणाचे नाही. आईनंतर आईनंतर बाबासाहेबांचे ऋण आपण फेडू शकत नाही. म्हणून छोटासा प्रयत्न पुष्पाईला श्रद्धांजली म्हणून. कारण विनोद दादा, ज्यावेळेस माझी आई गेली ना शिलाताई, मी कार्यक्रम घेतला होता आणि कार्यक्रम घेतल्याच्या नंतर माझी आई हॉस्पिटलमध्ये दाखल झाली ना ऑफ झाली. एक महिना मी तिथं होतो. पण ते कधी कधी मनाला असं वाटतं की नको रे बाबा, एवढ्या यातना आईला नको. मन म्हणायला लागलं की आई गेलेली बरी, एवढ्या यातना साहिल्या, येताना पण तिने यातना साहिल्या, आम्हाला जन्म देताना यातना साहिल्या, आम्हाला वाढवताना यातना साहिल्या, स्वतः उपाशी राहून आमच्या पोट भरण्याचा विचार करणारी माझी आई. आणि म्हणून त्या आईला किती जरी गुणगान गायले तरी काही होऊ शकत नाही. किती जगामध्ये कवी येऊ द्या, गायक येऊ द्या, आईचा विषय कधी थांबणारा नाही ना कधी संपणारा नाही. आणि म्हणून सांगतो, आ जो फकीर के दर पे मिलता है विनोद भाऊ, वो किसी बादशाह के दर पे मिलता नहीं. जो फकीर के दर पे मिलता है वो किसी बादशाह के दर पे मिलता नहीं. ये माँ का प्यार है, संभाल के रखना दोस्तों, ये किसी बाजार में मिलता नहीं, ये किसी बाजार में मिलता नहीं. आणि म्हणून त्रिसरणाच्या टप्प्यावरती धन्य तू ग माते, त्रिसरणाच्या टप्प्यावरती धन्य तू ग माते, सर्व संपुनी फक्त राहते आई तुझे गनाते.
अग चुकलं तुझं बाळ आई हो, अग चुकलं तुझं बाळ आई, रडत धाई धाई ग, रडत धाई धाई. येना माझी आई ग, येना माझी आई ग, येना माझी आई ग, येना माझी आई ग,
येना माझी आई ग, येना माझी आई ग, येना माझी आई ग, येना माझी आई ग.
अगं चुकलं तुझं बाळ आई, रडत धाई धाई ग, रडत धाई धाई. येना माझी आई ग, येना माझी आई ग, येना माझी आई ग,
येना माझी आई ग, येना माझी आई ग, येना माझी आई ग, येना माझी आई ग, येना माझी आई ग.
अगं नऊ महिने नऊ दिवस गर्भामध्ये वाढवत असते, हाताचा पाळणा नेत्राचा दिवा करत असते, आणि तीच आई ज्यावेळेस निघून जाते त्यावेळेस सर्व काही संपल्यावानी होते. माझे भाऊ अनिल भाऊ गांगुर्डे पुष्पाईच्या त्यांच्या स्मरणार्थ दोन हजार रुपये या ठिकाणी दिलेले आहेत. भाऊ, हे पण जगाय, हे दिसायला, हे बघायला, हे सोनं नाणं सर्व आईमुळे आहे, दुसरी कोण आपल्या पाठी असू शकत नाही. दोन हजार रुपये या ठिकाणी आलेले आहेत. अग नऊ मासाचा गोळा माझे पोटी वाढविला, पोटी वाढविला, आई पोटी वाढविला,
पोटी वाढविला आई पोटी वाढविला, पोटी वाढविला आई पोटी वाढविला.
रात्रीच्या बारा वाजो, एक वाजो, दोन वाजो, अरे माझं लेकरू जेवायला चल र, माझं लेकरू तू जेवून घे र, गरम गरम जेवण गेलं लेकरा जेवून घे र. सतरा वेळा नाक्यावरती हेलपटा मारणारी ती माझी आई असते. अरे मुलांनी चार जणांमध्ये अपमान केला, चार जणांमध्ये उलट बोललं, तरी आई त्याला म्हणते, बाळा तू घरी येऊन जेव, पण तू नक्की जेव. हे आईचं प्रेम असतं. आई रागामध्ये म्हणली घराच्या बाहेर जाऊन मर तिकडं, पण ते लेकरू मरत नाही, त्याचं आयुष्य वाढतं, कारण ती आई त्या भगवंताच्या समान आहे, त्या भगवंताच्या समान आई आहे. आणि म्हणून विनोद भाऊ जाधव यांच्या वतीने पाचशे रुपये आले आईच्या प्रेमापोटी. कारण का अग नऊ मासाचा गोळा माते पोटी वाढविला, पोटी वाढविला
आई पोटी वाढविला, पोटी वाढविला, आई पोटी वाढविला.
अग हाताचा पाळणा नेत्राचा दिवा केला, नेत्राचा दिवा केला, डोळ्याचा दिवा केला,
नेत्राचा दिवा केला, डोळ्याचा दिवा केला.
वासराला सोडून कुठं अग वासराला सोडून कुठं निघून गेली गाई ग, निघून गेली गाई ग, येना माझी आई ग, येना माझी आई ग, येना माझी आई ग, येना माझी आई ग,
येना माझी आई ग, येना माझी आई ग, येना माझी आई ग, येना माझी आई ग.
आई, तुझा अनिल बघ एवढा मोठा नेता झालाय. अगं तुझी सून बघ केवढी मोठी, माणसांमध्ये सडेतोड उत्तर देणारी एक नेती झालेली आहे आई. अगं हे बघायला येतो आई, सर्व काही आहे. अगं शिला तुझी सून तुला विचारते, तुझा अनिल पोरगा तुला विचारतोय, माय जगाच्या पाठीवर सर्व काही आहे, पण ज्याच्या घरात आई बाप नाही तो जगातला सर्वात भिकारी माणूस आहे, हे मी मानतो. आणि म्हणून बंधूंनो, ज्या घरामध्ये आई बाप असतील ते घर शोभावंत असतं. त्या घरात आपली कदर करणारे फक्त दोनच व्यक्ती असतात आणि आपल्यावर न जळणारे दोनच व्यक्ती असतात, ते म्हणजे आई आणि बाबा. सब पूछेंगे कैसा है जब तक तेरे पास पैसा है, नंतर गटारात पडला तर म्हणतील जाऊ द्या, याला पिऊन पडायची आदत होती. पण आई पदर खांद्यावर ठेवणार नाही, तो पदर काढेल आणि लेकरावरती टाकल. आई कधी लज्जाची पर्वा न करणारी तिचं नाव आई आहे. हा माझ्या आत्मा ही माझ्या ईश्वर, या दोनच शब्दाचा अर्थ म्हणजे आई आहे. अरे देवाला देवाला सुद्धा वाटलं असेल मी कुणा कुणाच्या घरी पोहोचू, म्हणून त्यांनी या धर्तीवरती आईला निर्माण केलं.
चार लेकरं, पाच लेकरं, दहा लेकरं आई एकटी सांभाळू शकते, पण काही ठिकाणी बघायला भेटतं दहा जण मिळून एक आईला सांभाळू शकत नाही. बत्तीस धारा दुधाच्या तिने पाजलेल्या असतात, हाड मास एक करण्यासाठी, माझ्या बाळाला बळकट करण्यासाठी. अरे तिचं थान वडून वडून तिला जखमा झालेल्या असतात, पण तुला तुझं पोट भरावं म्हणून आईने त्या सहन केलेल्या असतात. ती माझी आई आहे. अमृतापेक्षा जर कुठलं श्रेष्ठ असेल तर ते आईचं दूध आहे, त्याच्याशिवाय श्रेष्ठ या दुनियामध्ये काय नाही. आणि म्हणून तो मुलगा आईला काय म्हणतोय, अग किती ग हाल झाले माझे, सांगू मी कुणाला, सांगू मी कुणाला,
आई सांगू मी कुणाला, सांगू मी कुणाला, आई सांगू मी कुणाला.
सावली निघून गेली, पडलो मी उन्हाला, अग पडलो मी उन्हाला, आई पडलो मी उन्हाला,
पडलो मी उन्हाला, आई पडलो मी उन्हाला, पडलो मी उन्हाला, आई पडलो मी उन्हाला.
अग आई विना माया साऱ्या हो. एका तराजूमध्ये आई ठेवा आणि एका तराजूमध्ये जग ठेवा, किरण सोनवणेने सांगितलेला. अरे कृष्णाला तोलण्यासाठी त्या राधाला तिच्या कानातलं फूल टाकून त्याला बरोबर करावं लागलं, पण आईच्या बरोबरी कोण करू शकणार नाही, ती माझी आई आहे, लक्षात घ्या. आणि म्हणून सांगायचं आहे, किती हाल माझे झाले सांगू मी कुणाला, सांगू मी कुणाला,
आई सांगू मी कुणाला, सांगू मी कुणाला, आई सांगू मी कुणाला.
अग सावली निघून गेली, पडलो मी उन्हाला, अग पडलो मी उन्हाला,
आई पडलो मी उन्हाला, पडलो मी उन्हाला, आई पडलो मी उन्हाला.
शीलाताई, अनिल भाऊ, विनोद भाऊ, ज्या वेळेस मी कार्यक्रम करून घरी जायचो, माझी आई जागी असायची आणि माझी आई पदराने माझी नजर काढायची. माझ्या लेकराला कुणाची नजर लागू नये, माझं लेकरू दमून आलंय. आणि खरं सांगतो, आईला स्मरून सांगतो, खोटं सांगणार नाही. माझ्या आईने माझ्यावर नजर पदर उतरून काढला ना, माझं डोकं थांबायचं, डोकं दुखत असायचं ना थांबायचं, हलकं वाटायचं. कारण आज करोडो रुपये आहेत, मी स्वतः समजतो मी जगातला सर्वात भिकारी आहे, सर्वात भिकारी समजतो. कारण का की माझ्या आईने लहानपणी मला एक बदाम बनवून दिला होता, माझी लायकी नसेल त्यावेळेला, तेव्हापासून गौतम हराळ सोन्यामध्ये मळायला लागला. अनेकांच्या आईने आपल्या मुलांसाठी केलेलं आहे, पण हे गाणं गाताना काळजावर दगड ठेवून गाणं गाताय का माहिती आहे का? कारण ऋण तर फेडू शकत नाही, पण जेवढा मी गाईल ना, माझे गुरुवारी आनंदजी शिंदेनी सांगितलेलं आहे, मनात दडपण ठेवून कार्यक्रम करू नको. आईच्या आठवणींनी चौथ्या चौदाव्या दिवशी मी कार्यक्रम केला आणि मी तो सक्सेस केला. मला वाटायचं माझी आई माझ्या इथं कुठंतरी आहे. आणि अनिल भाऊ, शिलाताई, पुष्पाताई गेल्या जरी असल्या, पुष्पा आई आपल्या गेल्या जरी असल्या ना, पण तुम्हाला क्षणोक्षणी तिची आठवण येईल. तोच तुमच्या आजूबाजूला फिरणारा तिचा आशीर्वाद आणि भास आहे, एवढं धरून चला. पुष्पाई तुमच्यातनं गेलेल्या नाही आणि सर्व वजन शिलाताईच्या खांद्यावरती आहे. आणि माझं परिवाराला सांगणं आहे, शिलाताई आणि ही आई हे काहीतरी जुळून आलेलं आहे, म्हणून एवढी गोड सून त्यांना लाभली, त्यांचं वैभव उभं राहिलं आणि आईचा तो आशीर्वाद असू शकतो. आणि म्हणून आज धीरूभाई अंबानीची आई वारू द्या, मुकेश अंबानीची आई वारू द्या, दुसरी आई आणली तर त्यांच्यात भांडणं होणार, हिस्स्यावरनं भांडणं होणार. अरे भाऊ पण सात बाऱ्यासाठी आपल्या साठी उभा राहतात, माझा हिस्सा कधी देतो, पण आई म्हणती माझा बी हिस्सा तुम्ही सगळ्यांनी वाटून घ्या, मला तुमचा हिस्सा नको. ही बोलणारी फक्त आई आहे. आणि म्हणून जेवढं गुण गायल तेवढं कमी आहे, म्हणून मी हे श्रद्धांजली गीत आपल्या समोर गायले. अग आई विना माया साऱ्या हो, आई विना माया साऱ्या जगामध्ये नाही व विश्वामध्ये नाही. येना माझी आई ग, येना माझी आई ग, येना माझी आई ग,
येना माझी आई ग, येना माझी आई ग, येना माझी आई ग, येना माझी आई ग, येना माझी आई ग.
आणि म्हणून आज सर्व काही दिसत आहे या ठिकाणी, म्हणून सांगायचं आहे, मन वाऱ्यावानी पळत एका जागी बसना, अनिल भाऊ, मन वाऱ्यावानी पळत. या ठिकाणी महाराष्ट्राचे ख्यातनाम कवी आदरणीय गायक विष्णूजी शिंदे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. एका फोनवरती त्यांनी या ठिकाणी उपस्थित दाखवली, त्याबद्दल त्यांचे आभार. या ठिकाणी तसेच शेजुळे साहेब देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. गायक आणि माझे बंधू विनोद विद्याकर हे देखील या ठिकाणी उभा आहे उपस्थित आहेत. तसेच शेजुळे वहिनी देखील या ठिकाणी आलेले आहेत श्रद्धांजली वाहण्यासाठी. आणि म्हणून मनवाऱ्यावानी पळत एका जागी बसना, सारी दुनिया मला दिसते पुष्पाई दिसना, सारी दुनिया मला दिसते पुष्पाई दिसना,
सारी दुनिया मला दिसते पुष्पाई दिसना, सारी दुनिया मला दिसते पुष्पाई दिसना.
मन वाऱ्यावानी पळत, मन वाऱ्यावानी पळत एका जागी बसना,
मन वाऱ्यावानी पळत एका जागी बसना, मन वाऱ्यावानी पळत एका जागी बसना,
मन वाऱ्यावानी पळत एका जागी बसना. मला जग हे सारं दिसत पुष्पाई दिसना,
मला जग हे सारं दिसत पुष्पाई दिसना, मला जग हे सारं दिसत पुष्पाई दिसना, मला जग हे सारं दिसत पुष्पाई दिसना, मला जग हे सारं दिसत पुष्पाई दिसना, मला जग हे सारं दिसत पुष्पाई दिसना, मला जग हे सारं दिसत पुष्पाई दिसना.
या ठिकाणी माझ्या वतीने, वंचित बहुजन आघाडीच्या वतीने, आनंद शिंदे पार्टीच्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने पुष्पाईंना श्रद्धांजली अर्पण करतो. दोन मिनिटं, दोन मिनिटं थांबा, दोनच मिनिटं थांबा, दोन मिनिटं थांबा. या ठिकाणी मी माझ्या शब्दांना विराम विराम देतो, या ठिकाणी थांबतो. पुष्पाईला देखील श्रद्धांजली. जय भीम.